तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं तर 48 जागांपैकी महायुतीला 18 तर महाविकास आघाडीला 30 जागांवर यश मिळाल्याचं पाहायला मिळते. तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अतिशय अतितटीच्या लढती ह्या सुद्धा पाहायला मिळाल्या. तर मग महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मिळालेल्या यशाची नेमकी कारणं काय आणि महाराष्ट्रातील या निकालाचा आगामी विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होणार, तसेच महायुतीमध्ये आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं नेमकं स्थान काय असू शकतं, तर याच प्रश्नांची उत्तरं आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर महाविकास आघाडीला यश मिळण्यामागील कारण पाहिलं तर यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष आपोआप फुटले नव्हते, तर ते फोडले गेले होते आणि नंतर भाजपाने त्यांच्यासोबत युती केली होती. तर हा सर्व गोंधळ महाराष्ट्रातील मतदारांना फारसा रुचला नाही. तर दुसरं कारण ते तांत्रिक आहे, ते म्हणजे हा फुटलेल्या पक्षांची मतं एकमेकांकडे हस्तांतरित झालेली पाहायला मिळाली नाही. खास करून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पराभव त्यामुळेच झालेला दिसून येतो. त्याउलट शिवसेना शिंदे गट असा दावा करू शकतो की आम्ही स्वबळावर जिंकलो आहोत. तर महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीमागे हे तांत्रिक कारण देखील आहेत. तर कारण आघाडीत किंवा युतीत जेव्हा पक्ष एकत्र येतात तेव्हा त्यांची मतं देखील एकमेकांना दिली जावी लागतात. त्यासाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम करावं लागतं. त्यामुळेच महाविकास आघाडीच्या यशामागील हेच कारण होतं की या दोन पक्षांमध्ये पडलेली फूट आणि त्याविरुद्ध उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही मिळालेली सहानुभूती. पण अशात एक मोठी राजकीय अपडेट ही समोर येते की लोकसभेतील ह्याच अपयशामुळे आता भाजप विधानसभा निवडणूक एकटा लढवू शकतो अशी काही सोर्सेसकडून माहिती समोर येते. तर मग आगामी निवडणूक स्वबळावर लढायची याकडे भाजप नेतृत्वाचा कल राहू शकतो अशी माहिती समोर आहे. ज्या पक्षाच्या लोकांवर प्रचंड आरोप झाले त्याच लोकांना सत्तेत सहभाग करण्याचा प्रयोग भाजपच्या मूळ मतदारांच्या पसंती पडला नाही अशी भाजप अंतर्गत चर्चा आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत भाजपानं एकला चलोची भूमिका घेतली तर मग यावर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना धक्का बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे मग अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं स्थान हे कुठं असणार हे तेव्हाच कळेल. तर या व्यतिरिक्त सध्या पाहिलं तर दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात भाजप आणि महायुतीला कमी जागा मिळाल्या याची अनेक कारणं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मात्र या अपयशाची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी खुल्या पत्रकार परिषदेत मोठे राजकीय बॉम्ब टाकला, ज्यात फडणवीसांनी थेट उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी दाखवली. तर पक्ष संघटनेत काम करण्याची इच्छा व्यक्त करत आगामी विधानसभा निवडणुकीचं रणशिंगच त्यांनी यातून फुकलेलं पाहायला मिळालं. तर मग अशात आता विधानसभा निवडणुकीत जर भाजपाने एकला चलोची भूमिका घेतली तर मग इथे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही पक्षांना मोठा धक्का हा बसण्याची शक्यता आहे. अशा त्यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर एकनाथ शिंदेंचे काही आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. मग याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.